आपल्या महाराष्ट्रामध्ये जर हा व्यक्ती अजून असला असता तर कोणी परस्त्रीकडे वाकड्या नजरेने बघितले सुद्धा नसतं. हा, मी बोलत आहे सांगलीचा रॉबिन हुड या नावानं ओळखल्या जाणाऱ्या बापू बिरू वाटेगावकर यांच्याबद्दल. मित्रांनो, बापूंचा जन्म 1922 मध्ये सांगलीमधील एका धनगर समाजातील गरीब कुटुंबामध्ये झाला. बापूंना लहानपणीपासूनच कुस्त्यांचा खूप नाद होता. त्यामुळे त्यांनी शाळेत न जाता तालमीमध्ये जायला सुरुवात केली. बापूंनी सर्वात पहिला खून त्यांच्या गावातील असणाऱ्या एका व्यक्तीचाच केला होता. आता झालं असं की बापूंच्या गावामध्ये गुन्हेगार वृत्तींची टोळी होती. परस्त्रीकडे वाकड्या नजरेने बघणे, गावातील असणाऱ्या लोकांच्या कोंबड्या किंवा बकरी चोरून खाणे. गावामध्ये गणपती बसले असल्यामुळे सर्व महिला एकत्रित आल्या होत्या. गाणी ओव्या म्हणायचा कार्यक्रम चालू होता. तेवढ्यातच रंगा शिंदेची एंट्री होते. आल्याबरोबरच महिलांची छेड काढायला सुरुवात केली. तेव्हाच बापूंनी पहिल्यांदा अडवले आणि सांगितले, अण्णा, हे तुम्हाला शोभतंय का? आता धनगराचं पोर आम्हाला शिकवणार का? म्हणून रंगा शिंदेने बापूंना थोडंसं हिसकावून लावलं. मात्र बापूंनी त्या टायमाला एकदम शांतच घेतलं. मग नंतर त्यांनी रंगा शिंदेला पान खाया नावाखाली गणपतीच्या स्टेज मागे बोलवले आणि तिथंच त्याचा विषय संपवला. आणि तिथूनच सुरू झाला बापू बिरू वाटेगावकर यांचा नवीन प्रवास. तर कशी वाटली आजची माहिती मला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच वेगवेगळ्या माहितीसाठी आपल्या ओंकारला फॉलो नक्की करा.